हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया फुल फॉर्म ऑफ CC. CCचा आपण या व्हिडिओमध्ये तीन फुल फॉर्म बघूया. CCचा पहिला फुल फॉर्म बघूया. CCमध्ये पहिला सी म्हणजे क्युबिक आणि दुसरा सी म्हणजे सेंटीमीटर होत आहे. असे CCचा पहिला फुल फॉर्म क्युबिक सेंटीमीटर होत आहे. CCचा आपण दुसरा फुल फॉर्म बघूया. CCमध्ये पहिला सी म्हणजे क्युबिक आणि दुसरा सी म्हणजे कॅपॅसिटी होत आहे. असे CCचा दुसरा फुल फॉर्म क्युबिक कॅपॅसिटी होत आहे. CCचा तिसरा फुल फॉर्म बघूया. CCमध्ये पहिला सी म्हणजे कार्बन आणि दुसरा सी म्हणजे कॉपी होत आहे. असे CCचा तिसरा फुल फॉर्म कार्बन कॉपी होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.